खरं म्हणायला गेलं तर महाराष्ट्राकरता ही फार दुर्दैवी घटना आहे. महाराष्ट्राचा खरा दादा आणि बारामतीचा किल्लेदार, वक्तशीरपणाचा माणूस, अजात शत्रू आपल्यातून हिरावून गेलेला आहे. खरं म्हणायला गेलं ते महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान आहे. ते कोणत्या पक्षाचे होते पेक्षा ते सगळ्यांचे दादा होते. सभागृहामधलं त्यांचं शिस्त पद्धतीनं वागणं, कोणाशीही बोललं तर पाच मिनिटामध्ये ते रागवणं, विसरणं आणि सगळ्यांवर प्रेम करणं, विकास हाच त्यांच्या मनातला ध्यास होता. आज महाराष्ट्राला ही फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. ही पोकळी कधी न भरून निघणारी आहे. हे फक्त पवार कुटुंबाचं दुःख नाही, हे आमच्यासारख्या तुमच्यासारख्या दीनदलित, पीडित, शोषित सगळ्या लोकांचं भयानक दुःख आहे. अशा आमच्या लाडक्या दादाला श्रद्धांजली अर्पण करत असताना मन हेलावत आहे की ज्याने सगळ्यांना न्याय दिला त्याला परमेश्वराने का न्याय दिला नाही, हे माझं परमेश्वराकडे मागणं आहे. पण असो, झालेली घटना ही सत्य आहे असं मी मानतो आणि ते आपण पाहिलेलं आहे. अशा आमच्या दादाला जळगाव जिल्ह्याच्या वतीनं मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. ओम शांती.
अजितदादांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची बातमी सकाळीच टी व्हीवर पाहिली, धक्का बसला. दादा आणि मी एकोणीसशे एक्क्याण्णवपासून तर आजतागायत एकत्र राजकारणामध्ये काम करत आहे. त्यांच्या जीवनातले अनेक पैलू मी जवळून पाहिलेले आहेत. स्पष्ट वक्तेपणा आणि घेतलेली भूमिका न सोडण्याची त्यांची भावना, नेहमी ते आपल्या वाक्याशी म्हणजे जे बोलले त्याच्याशी प्रामाणिक राहिले. अनेक वेळा त्यांनी या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चांगले निर्णय घेतले. खासदार म्हणूनही त्यांनी उत्कृष्ट काम केलं. असा राजकीय प्रवासामध्ये त्यांची दिवसेंदिवस असे उपमुख्यमंत्र्यापर्यंत जी वाटचाल झाली ती विलक्षण आहे. त्यांची कामकाजाची पद्धती एक आदर्श पद्धती होती. दिलेला शब्द पाळण्याची त्यांची भूमिका होती आणि जे होईल ते स्पष्टपणे होण्यासारखं असेल तरच ते सांगायचे, नसेल होण्याचं तोंडावर सांगायचे की होणार नाही, याच्यामध्ये विनाकारण शक्ती खर्च करू नका. व्यक्तिगत जीवनामध्ये त्यांचे संबंध माझे आणि त्यांचे चांगले होते. पण असा एक राज्याचं नेतृत्व जे भावी कालखंडामध्ये मुख्यमंत्रीपदापर्यंत जाऊ शकलं असतं, अशा नेतृत्वाचा आज अस्त झालेला आहे. आम्हाला तर धक्का पोहोचलाच, पण महाराष्ट्राची आणि देशाची पण खूप मोठी हानी झालेली आहे. अनेक विषय त्यांच्या संदर्भामध्ये सांगता येतील, बोलता येतील, कारण सहवास अनेक वर्षाचा आहे. मी विरोधी पक्षनेता होतो, ते सत्तेमध्ये होते, आजही ते आमच्या बरोबर आहे आणि घड्याळावर एकत्र लढण्याची भूमिका माननीय शरद पवार साहेबांनी परवा जाहीर केली, म्हणजे ज्या जाहीर केली त्याच्यानंतर अधिक बळ या संघटनेला मिळेल असं वाटलं होतं, पण अशा क्षणामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची हानी झाली.
भाऊ, तुम्ही विरोधी पक्ष नेता असताना किंवा महाविकास आघाडी सरकारमध्ये असताना एखादा मोठा क्षण किंवा एखादी मोठी आठवण?
नाही, मी विरोधी पक्ष नेता असताना अनेक प्रहार, टीका टिप्पणी त्यांच्यावर केली. बऱ्याचदा त्यांच्या खात्यावरही बोललो, बऱ्याचदा वेगवेगळ्या विषयांच्या संदर्भामध्ये बोललो, परंतु त्यांनी या संदर्भामध्ये काही दुरावा निर्माण झाला नाही. त्यांनी जी टीका आहे ती विरोधकांची टीका आहे आणि विरोधक टीका करणं स्वाभाविक आहे अशा स्वरूपाचा विचार मांडत त्यांनी संबंध कधी बिघडू दिले नाही.
आज आमच्याकडे शब्द नाही आहे. दादांच्या संदर्भामध्ये या बाबतीत बोलावं लागेल, विश्वास बसत नाही आहे. सकाळी तयारी करत असताना फोन आला. मी तीन तीनदा विचारलं, चुकीची बातमी असू शकते, चुकीची बातमी असू शकते, परंतु थोड्या वेळाच्या नंतर ही घटना समजली. माननीय दादांच्या जाण्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, महाराष्ट्राचं अपरिमित असं नुकसान झालेलं आहे आणि आमचे आधारस्तंभ म्हणून दादा होते, ते आज आम्हाला सोडून गेले. आमचा पूर्ण परिवार राष्ट्रवादीचा पोरका झालेला आहे, महाराष्ट्र पोरका झालेला आहे. एक वेळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजे होते अशी तमाम भारत नागरिकांची राज्यातल्या त्या संदर्भातली इच्छा होती आणि त्या पद्धतीनं दादा सातत्यानं काम करत होते. सकाळी सहापासून कामाला लागणारा नेता रात्री उशिरापर्यंत काम करणे, दिलेला शब्द शंभर टक्के पाळणे, गोर गरीब लहान मोठा कोणत्याही समाजाच्या घटकाला सातत्यानं न्याय देण्याची भूमिका दादांनी केली आणि अशा कर्तृत्ववान नेत्यावरती ही वेळ यावी हे राज्याचं आणि आमच्या सर्व परिवाराचं, राष्ट्रवादी पक्षाचं मोठं नुकसान झालेलं आहे. या संदर्भात शब्द असू शकत नाही अशी ही परिस्थिती निर्माण झालेली आहे.
आप्पा, तुम्ही सुरुवातीपासून राष्ट्रवादीमध्ये होते. काय नेमक्या दादांसोबतच्या आठवणी सांगता येतील?
खूप आठवणी दादांच्या स संदर्भातल्या आहेत. अनेक वेळेला अडचणींतून मार्ग काढण्याचं काम त्यांनी आम्हाला केलं. कुठल्याही अडचणीचे प्रसंग असतील त्या ठिकाणी लहान भावासारखं, मित्रासारखं प्रेम त्यांनी केलं आणि सातत्यानं पाठीशी उभे राहिलेत. कुठलाही कार्यकर्ता असेल, लहान लहान असेल, मोठा असेल, कोणत्याही समाजाचा असेल, त्याचे प्रश्न सोडवण्याचं काम सातत्याने दादांनी केलं. मी त्यांच्यासोबत मंत्री असताना पण काम केलं, परंतु जे काही प्रेम त्यांनी दिलेलं होतं, असं प्रेम देणारा नेता राज्यामध्ये होऊ शकत नाही, अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व दादांचं होतं.
आपण शेवटचं कधी बोलणं झालं होतं नेमकं दादांशी? काही फोन वगैरे झाला होता?
परवाच माझा वीस तारखेला वाढदिवस होता. त्या दिवशी दादांनी मला त्यांच्या अतिशय व्यस्त शेड्यूलमधून मला फोन केलेला आणि मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या होत्या. त्याच शुभेच्छा शेवटच्या ठरल्या आहेत. मित्रांनो, खूप मोठा आघात आम्हाला झालेला आहे.
आपण निघालेत का आप्पासाहेब आता बारामतीकडे का नाही?
मी आता बारामतीकडे जाण्यासाठी निघतो आहे आणि अशा ह्या प्रसंगासाठी जावं लागेल कदापि भविष्यामध्ये असा विचार केलेला नव्हता, स्वप्नात विचार केलेला नव्हता. काळाने खूप मोठा घाला घातलेला आहे, खूप मोठं संकट निर्माण केलेलं आहे.